पदार्थ. कोथरुड निवासी आणि FOODICPUNE चांगले यांच्यासाठी आनंदाची बातमी! अनेक दुकानं फिरण्याची गरज नाही! तुमच्या आरोग्याची काळजी आणि चविष्ट पदार्थांचा खजिना ग्रीन लाईन फार्मसी आणि सुपरमार्केट तुमच्यासाठी आहे. ग्रीन लाईन, तुमचा विश्वासू शेजारी साथी. परिचयाची गरज नाही. वर्षानुवर्षे, ग्रीन लाईन ही कार्वे रोडवरील वैद्यकीय गरजा आणि किराणा गरजेच्या गोष्टींसाठी सर्वोत्तम ठिकाण आहे. विश्वासू गुणवत्ता: औषधांपासून ताज्या फळांपर्यंत, ते उत्तम दर्जाची हमी देतात, त्यामुळे आरोग्य-जागृत नागरिकांची ही पहिली पसंती आहे. सोय, नव्याने परिभाषित: वेगवेगळ्या दुकानात जाण्याची गरज नाही. तुमच्या तपासण्या घ्या, तुमच्या पेंट्रीच्या आवश्यक गोष्टी गोळा करा आणि एकाच छताखाली चविष्ट पदार्थांचा आनंद घ्या. महाराष्ट्राचा अभिमान, मॅप्रो फूड्स प्रस्तुत! जगप्रसिद्ध ब्रँड, मॅप्रो हे ताज्या, उच्च गुणवत्तेच्या फळ उत्पादनांचे पर्यायवाची नाव आहे. ते आता ग्रीन लाईनमध्ये उपलब्ध आहे. महाबळेश्वरापासून प्रेमाने, मॅप्रोच्या जाम, सिरप आणि इतर खाद्यगोष्टींचा आनंद घेऊन महाराष्ट्राच्या स्ट्रॉबेरी स्वर्गाचा अनुभव घ्या. #आजकुछतूफानीफूडयम्मी. तुम्ही आरोग्यदायी खाणे पसंत करणारे असाल किंवा चॉकलेटप्रेमी असाल, मॅप्रोच्या प्रत्येक आस्वादासाठी काहीतरी आहे. या आठवड्याचे आवडते पदार्थ. मॅप्रो मझाना चॉकलेट, चॉकलेट बदाम खजूर आणि पान चॉकलेट, ₹144 छेद 80 ग्रॅम, सह श्रीमंत चॉकलेटमध्ये बुडून घ्या. जांबूल फळ पावडरी च्यूज, 100% खऱ्या फळांपासून बनवलेले हे च्यूज आरोग्याचा आणि चवीचा आनंद देतात. मॅप्रो मझाना फाईन डार्क चॉकलेट काजू, शुद्ध, गडद चॉकलेट या संपूर्ण काजूंना एक वेगळ्याच स्तरावर घेऊन जाते, ₹144. Mapro Whitty KHAKHRA, noodle masala फ्लेवरमध्ये हे अपराधीपणाशिवाय, कोणत्याही हानिकारक गोष्टी नसलेले खखरा शेवून घ्या. वेगन, उच्च फायबर आणि संपूर्ण गव्हाच्या गुणवत्तेने भरलेले, ₹144 छेद 18 युनिट. भुकू न चुकवा! ग्रीन लाईन फार्मसी आणि सुपरमार्केटला भेट द्या आणि मॅप्रो चविष्ट पदार्थांचे जग अन्वेषण करा. तुमचे FOODICPUNE क्षण शेअर करा आणि वैशिष्ट्यीकृत होण्याची संधी मिळवण्यासाठी PUNEPANDA tag करा. टॅगलाईन आयडिया: ग्रीन लाईन, तुमच्या किराणा आणि चविष्ट आनंदासाठी तुमचा टीकासदृश उपाय. ग्रीन लाईनमध्ये मॅप्रो को.